उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख दिपेश म्हात्रे, त्याचप्रमाणे त्यांचे भाऊ जयेश म्हात्रे, इतर सहकारी यांनी आज भाजपात प्रवेश केला आहे. गेल्या अनेक दिवसापासून या पक्षप्रवेशाची शहरात चर्चा सुरू होती. गणेशोत्सवात भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी म्हात्रे यांची भेट घेतल्यानंतर या चर्चेला उधाण आलं होतं. मात्र म्हात्रे यांच्याकडून प्रवेशाबाबत नकार दिला जात होता. अखेर रविवारी जोरदार शक्ती प्रदर्शन करत म्हात्रे भाजपात प्रवेश करत वाजत गाजत त्यांनी डोंबिवली जिमखाना येथे प्रवेश केला. विधानसभा निवडणुकीत एकमेकांसमोर लढलेले भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश झाला आहे. त्यामुळे आगामी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे कशा प्रकारे रणनीती असेल हे आगामी काळ ठरवेलच. Bureau report, Dombivli fast.
आज कल्याण लोकसभा मतदारसंघ आणि या कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये आपण सर्वजण जाणता, केंद्रात एन डी एचं सरकार आहे आणि महाराष्ट्रात देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये महायुतीचं सरकार अतिशय प्रभावीपणे काम करताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसत आहे. आणि म्हणून या दोन्ही नेत्यांच्या कामावर प्रभावित होऊन विविध पक्षांमधून अनेक नगरसेवक आणि त्याचबरोबर विविध पक्षामधील असणारे अनेक प्रमुख पदाधिकारी यांनी आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे. मी या सगळ्यांचं भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये स्वागत करतो आणि आपण सर्वांना एवढंच आश्वासित करू इच्छितो की केंद्रामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वातलं एन डी एचं सरकार आणि राज्यामध्ये महायुतीचं देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं सरकार आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये प्रत्येकाच्या हे लक्षात येत आहे की एक विचाराचं असणारं आणि प्रगतीकडे घेऊन जाणारं आणि पारदर्शकपणे या स्थानिक स्वराज्य संस्थांना पुढे घेऊन जाणारं सरकार जर कोण देऊ शकत असेल तर ते अत्यंत प्रभावीपणे भारतीय जनता पार्टी देऊ शकतं. आणि त्यामुळे आज या सर्व प्रमुख नेत्यांनी भारतीय जनता पार्टीवरती जो विश्वास दाखवला आहे त्या विश्वासाला आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे या लोकसभा मतदारसंघामधील सर्व पदाधिकारी आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश कुठेही त्या विश्वासाला तडा जाऊ दिला जाणार नाही याची मी तुम्हाला पूर्णच्या पूर्ण खात्री देतो. आपण हे जाणता की आज ज्यांचा पक्षप्रवेश झाला ते महाराष्ट्रामध्ये डोंबिवली मतदारसंघ आणि डोंबिवली मतदारसंघाचं नेतृत्व हे गेले वर्षानुवर्ष मी करत होतो, करतो आहे. आणि माझ्या या निव विधानसभा निवडणुकीमध्ये वर्षानुवर्ष शिवसेना पक्षाबरोबर काम करणारे एक चांगलं युवा नेतृत्व दिपेश म्हात्रेजी आणि त्यांच्याबरोबर त्यांचे भाऊ जयेश म्हात्रेजी यांच्या पाठीमागे त्यांचे वडील की जे या भागामध्ये एक उमदं असं नेतृत्व आहे, एक ज्येष्ठ नेतृत्व की ज्यांनी या महानगरपालिकेमध्ये महापौर पदही भूषवलं. त्यांच्याबरोबर योगेश म्हात्रेजी, योगेश म्हात्रे, त्यांच्या पत्नी, ही सर्व गेली वर्षानुवर्ष एक कार्यकर्ता म्हणून माझ्याबरोबर काम करणारे असे माझे सहकारी आहेत. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादीचे संतोष तरेजी असतील, कल्याण पूर्वमध्ये एक सामाजिक बांधिलकी ठेवून समाजसेवेचा वसा गेली वर्षानुवर्ष घेऊन चालणारे असे संजय गायकवाडजी असतील, देवाभाऊ असतील, एक देवाभाऊ पूर्वीच होता, कल्याण पूर्वमधला पण देवाभाऊ आमच्याबरोबर आले. त्यामुळे या संपूर्ण महानगरपालिकेमधील जवळजवळ अनेक नगरसेवक आज कार्यबाहुल्यतेमुळे त्यांनी असं सांगितलं की एवढ्या गर्दीमध्ये येणं योग्य नाही, त्यामुळे एक रविवार सोडून दुसरा रविवार पण थोडा बाकी ठेवा. त्यामुळे आजच्या या रविवारी काही मोजक्या दहा बारा नगरसेवकांनीच आज भारतीय जनता पार्टीमध्ये कल्याणमधल्या या सर्वांनी प्रवेश केला आहे. प्रत्येकाचा मुहूर्त असतो, त्यामुळे प्रत्येक मुहूर्त सगळेजण पाहत आहेत आणि मुहूर्त ठरला आहे या महानगरपालिकेला एक पारदर्शक असा महापौर देणं आणि तो महायुतीचा देणं हेही ठरलंय. त्यामुळे लोकांमध्ये संभ्रम आहे की तो महायुतीचा म्हणजे नक्की कोणाचा, तर तो उलगडा एवढ्या लवकर करणं हे योग्य नाही, परंतु नक्की करायचं आहे की पारदर्शकपणे देवेंद्रजींच्या नेतृत्वात या महानगरपालिकेमध्ये महापौर देणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि तो भारतीय जनता पार्टी देईल याची मी तुम्हाला पूर्णच्या पूर्ण खात्री देतो. आणि त्या व्यतिरिक्त उल्हासनगर महानगरपालिका जी आहे, या उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये गेले अनेक वर्ष आमच्या बरोबर काम करणारे विविध पक्षातील कार्यकर्ते, पदाधिकारी, प्रधानजी, या व्यतिरिक्त अनेक असे कार्यकर्ते, मग तो भालेराव सारखे कार्यकर्ते, या सर्वांनी आज हे उल्हासनगरमध्ये सुद्धा प्रत्येक पॅनलमधील असणारा एक सक्षम असा कार्यकर्ता हा आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये त्यांनी सुद्धा प्रवेश केला आहे. खरं तर ही यादी जवळजवळ प्रमुख कार्यकर्त्यांची दीडशे ते दोनशेच्या जवळपास आहे आणि पत्रकार परिषदेमध्ये एवढी यादी देणं किंवा बोलणं हे योग्य ठरत नाही, म्हणून आज मी सर्वांची खरं तर माफी मागून एवढंच सांगतो की मी बाकी सर्वांची नावं ही जरी घेतली नसतील तरी ती पूर्ण यादी जी आहे ती यादी प्रेस नोटच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत नक्की पोचवेन. आणि पुन्हा एकदा आपण सर्वांनी या ठिकाणी वेळ दिलात त्याबद्दल सर्वांच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी तुमचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, भारताचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब, महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, कपिल पाटील साहेब, त्याचबरोबर गणेश नाईक साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. जनतेच्या विकासाची कामं करणं आणि लोकांच्या अडीअडचणीला न्याय देणं यासाठी आज मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि येत्या काळामध्ये सर्वसामान्य माणसांना न्याय देण्यासाठी भारतीय जनता पार्टीत राहून काम करेन.
तुम्हाला प- पक्षामध्ये आल्यानंतर कुठलं पद तुम्हाला दिलेलं आहे?
नाही, पक्षामध्ये तर आत्ता तर जस्ट माझा प्रवेश झालेला आहे. पद मी कुठलं मागितलेलं नाही. पक्षाला योग्य वाटेल तो निर्णय पक्ष घेईल आणि पक्षाच्या शिस्तीप्रमाणे मी काम करेन.
केडीएमसीत भाजपचा महापौर होणार का?
सर, युतीचे महापौर
आत्ताच जसं प्रदेशाध्यक्षांनी आपल्या सर्वांना सांगितलं की जो महापौर या ठिकाणी बसेल तो महायुतीकडनंच दिला जाईल आणि महायुतीचा महापौर या महापालिकेमध्ये बसेल असं त्यांनी सांगितलं. मी कुठल्याही कमिटमेंटसाठी इथे आलेलो नाही. सर्वसामान्य माणसाला न्याय देण्यासाठी मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. कमिटमेंटचा काही विषय नाही, परंतु चांगल्या पद्धतीने लोकांच्या पासष्ट इमारती असतील, डोंबिवलीतले अनेक प्रश्न असतील, ज्या प्रश्नांना न्याय देण्याचं आश्वासन मला माननीय मुख्यमंत्री साहेबांनी दिलेलं आहे आणि त्या जनहिताच्या कार्यासाठी मी आज प्रवेश करतो.
सर, ठाकरेच्या शिवसेनेवर तुम्ही नाराज आहात का म्हणून तुम्ही प्रवेश केलाय?
माझी कोणावरही नाराजी नाही. मी कोणावरही नाराजी आज व्यक्त करणार नाही आणि माझी कुठल्याही पक्षावरती, ज्या पक्षामध्ये आपण अनेक वर्ष काम केलं त्या पक्षामध्ये मला त्यांनी नेहमीच चांगली संधीच दिली आणि मी त्यांचा देखील आभारच मानतो आणि आज मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करून चांगलं काम करण्याचा प्रयत्न करणार आहे.
पण दीपेश, भारतीय जनता पार्टीच का
अरे,
नेमकं काय म्हणजे?
आज आपण बघत असाल तर देशामध्ये असेल किंवा महाराष्ट्रामध्ये असेल, देशामध्ये नरेंद्र मोदी साहेब आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब ज्या पद्धतीने सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम आणि पारदर्शक काम देण्याचं काम करतायत, त्यांच्या नेतृत्वाला प्रभावित होऊन आज मी भारतीय जनता पार्टीमध्ये रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश केलेला आहे.
thank you.
Thank you.